या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. एमआयडीसीतील 35 रस्त्यांचा प्रस्ताव, आमदार कोठेंनी मांडला मुद्दा. नवीन सिटी स्कॅन मशीनही सिव्हिलमध्ये येणार. सोलापूर. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अक्कलकोट रोड एमआयडीसीमधील अंतर्गत रस्त्यांचे वाटोळे झाले आहे. त्यामुळे येथील उद्योजकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी पातळीवरून रस्ते विकासाचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. मात्र तो प्रस्ताव फेटाळून लावला होता. पुण्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत आमदार देवेंद्र कोठे यांनी या 35 रस्त्यांसाठी निधीची मागणी केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नव्याने प्रस्ताव सादर करा, निधी देऊ, असे आश्वासन पवार यांनी दिल्याचे आमदार कोठे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री पवार यांनी पुणे येथे शुक्रवारी दिनांक 7 सोलापूर जिल्ह्यातील नियोजन समितीचा आढावा घेतला. या बैठकीत आमदार कोठे यांनी अक्कलकोट रोड एमआयडीसीतील रस्त्यांविषयीचा विषय उचलून धरला. एमआयडीसीमध्ये मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत. कारखानदार महापालिकेस टॅक्स देतात, मात्र महापालिका प्रशासनाकडून कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत. अंतर्गत रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले आहेत. रस्त्याची मागणी करूनही रस्ते केले जात नाहीत. रस्त्यांसाठी निधी नसल्याचे महापालिका प्रशासन सांगते. यापूर्वी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे जिल्हा प्रशासनाकडून 35 रस्त्यांचा प्रस्ताव गेला होता. मात्र हा प्रस्ताव फेटाळून लावल्याचे आमदार कोठे यांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नव्याने 35 रस्त्यांचा प्रस्ताव पाठवा, त्यासाठी निधी देऊ, लवकरच उद्योगमंत्र्यांसमवेत बैठक घेऊन विषय मार्गी लावण्याचे आश्वासन आमदार कोठे यांनी दिले.